नमस्कार, चित्पावनांच्या अ, संमेलनामध्ये सगळ्यांचं स्वागत. मी निखिल मनोहर. आज आपल्या इकडे चोवीस नोव्हेंबरला चित्पावनांचं आपलं इन्व्हेस्टमेंटचं सेमिनार किंवा आपलं संमेलन होत आहे. पुण्यातलं हे मला वाटतं पहिलंच आहे आणि बरीच छोटी छोटी संमेलन झाली आहेत, पण हे मोठ्या लेवलचं आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल जे आहे ArthaParag, तिथे लाईव्ह अपडेट मिळणार आहेत. तर एक टोटल क्लिप नसणार आहे, छोट्या छोट्या क्लिप येतील. त्यामुळे अ, नंतर जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी वगैरे बघणार आहात तेव्हा प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओ दिसतील आणि लाईव्ह सेक्शनमध्ये सुद्धा तुम्ही आज समजा बघत असाल रविवारी तर तुम्हाला तिथे दिसू शकते. तर आता हा आपला हॉल आहे आणि आपण आज अ, पुढे जातोय. तर तयारी कशी चालली आहे ती पण बघूया आणि पुढे काय होतंय बघूया.